नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सन्मान धन योजनेअंतर्गत प्रतिवर्ष दहा हजार रुपये हे भेटणार आहेत मित्रांनो. तर ते दहा हजार रुपये कोणाला भेटणार आहेत मित्रांनो आणि ते दहा हजार रुपये कसे भेटणार आहेत याचा जी आर आलेला आहे मित्रांनो. त्या जी आरमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर तो जी आर आपण डायरेक्टली पाहूयात. तर सर्वात पहिले तुम्ही इथे पाहून घ्या, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाचा आर्थिक सहायताबाबतचा हा जी आर आहे. जी आर दिनांक तुम्ही इथे पाहून घेऊ शकताय सहा मार्च दोन हजार चोवीस, म्हणजेच आजच जी आर आलेला आहे मित्रांनो. या जी आरमध्ये ती माहिती देण्यात आलेली आहे की प्रतिवर्ष दहा हजार रुपये कोणाला भेटणार आहेत आणि त्याच्या नियम अटी काय आहेत, तर आपण पाहूयात ते खाली जाऊन मित्रांनो. प्रस्तावना न पाहता मित्रांनो डायरेक्टली आपण शासन निर्णय पाहूयात. शासन निर्णय पाहत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणीकृत असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, घरेलू कामगार जे आहेत त्यांचे पंचावन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. पंचावन्न वर्षावरील जे कामगार आहेत त्यांना हे दहा हजार रुपये भेटणार आहेत. ते कधी भेटणार आहेत तर हे खाल खालील जे अटी आहेत मित्रांनो, या अटीची पूर्तता करणाऱ्यांना हे दहा हजार रुपये भेटणार आहेत. तर आपण वन बाय वन अटी पाहूयात मित्रांनो. तर एक नंबरला पाहू शकता, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. दोन नंबरला पाहू शकता, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर तो लाभार्थी जीवित असला पाहिजे आणि पंचावन्न वर्षाच्या वरील असला पाहिजे. तीन नंबरला पाहू शकता, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा असं सांगण्यात आलेलं आहे. चार नंबरला पाहू शकताय, सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अपर कामगार आयुक्त कामगार उप आयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर थोडंसं आपण खाली येऊयात. खाली आल्याच्यानंतर पाच नंबरला तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. सहा नंबरला पाहू शकताय, वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या जी आरची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तो तुम्ही डाउनलोड करून पाहू शकणार आहात मित्रांनो. तर ही योजना मित्रांनो तुम्ही पाहू शकता आहे, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत ही राबवली जाते. या योजनेअंतर्गत ज्यांची ज्यांची नोंदणी झालेली आहे आणि ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांचं वय पंचावन्न वर्षाच्या वर असेल तर त्यांना या योजनेअंतर्गत दहा हजार रुपये भेटणार आहेत. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.